दीपाली इकडे इकडे. तू कुठे गेली होती?
हं, गावला.
गावाला अ, याच्यात सुट्ट्या याला अ, काय बोलतो कोक अ, कामावर गेली होती ना तू कारखान्याला?
ना.
मग कारखान्याला गेली होती ना, मग तिकडे शाळेत जायची नाही गेली?
हं. ना. आपली शाळा होती मी ये शाळा.
या शाळेत होती आणि मग नंतर तुम्ही याला गेले ना, कंपनीला गेले ना, मग तिथे अभ्यास केला का?
हो.
केला? शाळेत जायची तिथे?
ना पहिला जाते मी आते ये.
आठे आहे ना. आणि तिकडे शाळा नव्हती पण अं, मग तू शाळेमध्ये नाही जायची, मग तुला शाळेची आठवण यायची का?
तिकडे शाळा नसते. हं.
माझी आठवण यायची? हां.
तुम्ही किती याद आहे मला.
मग तू मला फोन का नाही केला?
पान नंबर ना काय केलं तुनावर?
मम्मा ना नंबर मागव ना तू, मागा का तू गई शाळा मा तू नंबर मागा का? हा? तू पडली होती ना ट्रॅक्टरवरती ना तटे, मग तुला लागलं का? कुठे लागलं? जीभ तुटली तुझी डायरेक्ट. बापरे, दुखते का ती?
ना.
दुखत नाही?
तिकडे खाणी खातरी ना दुःख.
खाल्लं तरी पण नाही दुख. चांगलं, बरं आहे, बरं आहे. आणि मग आता रोज शाळा माहिती ना? हा, मग कंपनीला का बरं गेली ती तू?
पप्पा तेच की भाव मला.
भाऊ सांभाळायला. भाऊ केवढा आहे?
म्हणजे ना भाव.
जिजीना भाऊ सांभाळायला तू गई ती.
म्हणजे जिनं बनवले मला.
हम्म. आता नाही जाणार ना? आता अभ्यास करायचा आहे छानपैकी.
मन मम्मीच्या कंपन्या झाला तर माहितीच ना मग.
मनाकडे राहायची, मना घर. हा, आता नको जाऊ. हा, मी माझ्या घरी ठेवेल तुला. मग तू रोज अभ्यास करायचा. हा, आता नाही जायचं, या वर्षी नाही जायचं तू. हा, ठीक आहे, जा मग. हा, जा.